अवकाळी नुकसानीसह मान्सूनपूर्व खरीप हंगामाचा आढावा तसेच खरिपासाठी बी बियाणे, खतांचा बफर स्टॉक करावा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. येवला मतदारसंघासाठी खतांचे जेवढं आवंटन मंजूर आहे तेवढं खते उपलब्ध करून द्यावी. खते व बी बियाणे यांचा बफर स्टॉक करून ठेवण्यात यावा. तसेच मागणी असलेल्या गावांना तातडीने पाण्याचे टँकर उपलब्ध करून द्या, अशा सूचना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली आज येवला संपर्क कार्यालयात मान्सूनपूर्व खरीप हंगाम व विविध विकास कामांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पावसाळ्यापूर्व कामे तत्काळ सुरू करावे. तसेच ग्रामीण भागातील पिण्याचे पाण्याची स्थिती, लासलगाव, विंचूर 16 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना, येवला शहर व येवला व 38 गावे, राजापूर व 40 गावे, धुळगाव व 16 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजनांची पाणीपुरवठा स्थिती तसेच कामाची स्थिती याबाबत आढावा घेतला. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून अहवाल शासनाला पाठवावा. तसेच खरिपाच्या पार्श्वभूमीवर बी बियाणे, खतांचा बफर स्टॉक करावा, अशा सूचना केल्या. तसेच पीक कर्ज, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेबाबत आढावा घेतला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की, सध्या 32 गावे आणि 85 वाड्यांना 35 ट्रॅक्टरद्वारे 65 फेऱ्या सुरू आहे. त्याचप्रमाणे ज्या गावांची ट्रॅक्टरची मागणी येईल तिथे तत्काळ टँकर चालू करण्यात यावे, असे सांगितले.